palak chi rassa bhajichi recipe आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बनवायला अतिशय सोपी आणि नेहमी नेहमी एकच पद्धतीचा पालक खाऊन आपण खूप कंटाळा करतो खायला, त्यामुळं अशा पद्धतीची पालकची कोफ्त्याची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पहिल्यांदा जर बनवाल तरी देखील उत्तम अशी बनवून तयार होईल आणि तुम्ही बघू शकतात मस्त अशी रस्सा भाजी ही बनवून तयार झालेली आहे. तर चला पालकचे कोफ्ते कसे बनवायचे याची रेसिपी तुमच्यासाठी शेअर करते आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथं मी एक पालक घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा, धुवून घेऊन थोडं ड्राय करून घ्यायचं, सुकवून घ्यायचं आणि त्यानंतर असं बारीक बारीक चिरून घ्यायचं. तर हे बघा इथे आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया, म्हणजे काय होईल, पालक जो आहे ना मऊ होईल आणि मऊ झाल्यानंतर त्याचं पाणी जे आहे ना ते आपण काढून घेऊया. तर साधारण 10 मिनिटांनंतर आपण पालक इथे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत मसाले बघूया. तर गरम मसाला 1 चमचा, 2 चमचे धन्याची पावडर, 1 चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचे हळद, 2 चमचे लाल मिरची, 1 तेजपान आणि 1 दालचिनी. तर हे सर्व मसाले आपण इथे वापरणार आहोत. तर जे घरचं साहित्याचे मसाले आहेत तेच इथे आपण वापरणार आहोत. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 मोठ्या साईजचे कांदे, 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 1 इंच आल्याचं घ्यायचं आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्या. तर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, पेस्ट बनवायची नाही, जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये हे आपण दळून घेतलेलं आहे. तर चला पालक आपण चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता पालक अशी मऊसूद झाली आहे आणि पालकनी खूप पाणी सोडलं आहे. तर आपण काय करूया, पालकमधलं पूर्ण पाणी स्क्वीज करून घेऊया, काढून घेऊया, निथळून घेऊया. तर हे बघा अशा पद्धतीने हे सर्व पाणी आपण काढून घेतलं आहे. पाणी आपण हे बिलकुल पण फेकून नाही देणार, याचा वापर आपण ग्रेव्हीमध्ये करणार आहोत, कारण की याच्यामध्ये सर्व जीवनसत्व असतात. तर बघा एका भांड्यामध्ये पालक काढून घेतला आणि मिक्सरमध्ये जो मसाला आपण दळला होता तो 2 चमचे आपण याच्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे कोफ्त्यांमध्ये स्वाद खूप छान येईल. तर इथे 1 चमचा भरून लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळदीची पावडर, मीठ घालूया अर्धा चमचा. आता इथे बेसन पिठाचा वापर करत आहे, तर छोटी वाटी भरून मी इथे बेसन पिठाचा वापर करत आहे. तर पूर्ण आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. एक पालकची जुडी जर तुम्ही घ्याल ना तर तुम्हाला एक मीडियम साईजच्या वाटीचं बेसन पीठ प्रमाणात घ्यावं लागेल. तर हे बघा पाणी बिलकुल पण घालायचं नाही, कारण की पालकला खूप मॉइश्चर आलेलं आहे, त्यामुळं पालकच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला पूर्ण पीठ हे भिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे व्यवस्थितपणे हे पीठ भिजलं गेलेलं आहे, बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही, 2 मिनिटांमध्ये पीठ बनून तयार होतं. तर आता इथे हातांना मी तेल लावलं आहे आणि छोटे छोटे कोफ्ते बनवून तयार करायचे. तर असे छोटे छोटे बनवायचे म्हणजे काय होईल ना, वाफवताना पटकन वाफ याला बसेल आणि झटपट हे शिजून तयार होतील. तर एक जाळी घेतली आहे, जाळीमध्ये आपण याला असं ठेवणार आहोत. तर हे बघा असे छोटे छोटे मस्त कोफ्ते बनवायचे, म्हणजे काय होईल, शिजायला पण जास्त वेळ लागणार नाही. तर आपण इथे काय करूया, जितकं मिश्रण आपण बनवलं आहे ना त्याचे पूर्ण कोफ्ते बनवून तयार करूया.
तर हे बघा, असे मस्त छोटे छोटे कोफ्ते आपण बनवून तयार करूयात. या बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ जरी घातलं ना तरी देखील खूप छान कोफ्ते बनवून तयार होतात. तर बघा, इथे जाळीवरती सर्व कोफ्ते आपण ठेवून घेतले आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर आता आपण काय करूया, ग्रेव्हीची तयारी करूया. तर इथे एका कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिऱ्याची, मोहरीची आणि आपल्याला हिंगाची छान अशी फोडणी देऊन घ्यायची. फोडणी छान अशी खरपूस झाली की त्यामध्ये आपण 1 इंच दालचिनीचा तुकडा घालणार आहोत आणि 1 तेजपत्ता आपण याच्यामध्ये म्हणजेच तमालपत्र आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं. मंद आचेवरती छान याला असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये जो मसाला दळला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर हळूहळू आपण सर्व मसाला याच्यामध्ये ॲड करूया आणि हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती छान असं शिजून घ्यायचा आहे. गॅसचा जो फ्लेम आहे, गॅस जो आहे तो मंद करायचा. मंद गॅसवरती छान असं मस्त याला भाजून घ्यायचं तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत आपण याला वाट बघूया. तर साधारण 2 मिनटं मी मंद आचेवरती याला छान असं भाजून घेतलं आणि तुम्ही बघू शकता तेल याने रिलीज करायला सुरुवात केलेलं आहे. तर यावेळेस आपण सर्व मसाले जे आपण सुरुवातीला मी तुम्हाला दाखवले ते सर्व ह्या वेळेस ॲड करायचे. तर आपण याच्यामध्ये मसाले घालून घेतले आणि व्यवस्थितपणे त्याला मिक्स करून घेऊयात. काश्मीरी मिरची घातल्यामुळं ग्रेव्हीला छान असा लालसर कलर येतो आणि ही जी भाजी आहे ना याला घरच्याच मसाल्यांचा वापर करून आपण अगदी मस्त बनवणार आहोत. तर इथे एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी मिक्सरमध्ये छान असा फिरून घेतला, प्युरी करून घेतली आणि ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची. आता ह्या कांद्याला आणि टोमॅटोला दोन्ही गोष्टींना छान असं तेल सुटेपर्यंत मंद गॅसवरती भाजून घेऊया. जितका मसाला तुम्ही मंद गॅसवरती भाजणार ना तितकाच भाजीला सुगंध आणि भाजीची चव अप्रतिम येते. तर तुम्ही बघू शकतात हळूहळू यांनी तेल रिलीज करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीची पालकची भाजी तुम्ही मैत्रिणींनो नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि पालकची एकच भाजी खाऊन आपण खूप कंटाळा करतो, त्यामुळं अशी पालकची कोफ्त्यांची रेसिपी बनवून खा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर बघा, इथे आपण जे पालकचं पाणी काढून घेतलं होतं ना आधी, तर हे पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. पालकचं पाणी बिलकुल पण फेकून द्यायचं नाही, कारण की त्याच्यामध्ये सर्व जीवनसत्व आहेत, त्यामुळं ग्रेव्हीमध्ये त्या पाण्याचा वापर करायचा. इथे अर्धा चमचा मीठ घालून आपण ग्रेव्हीला छान अशी उकळी आणूया. उकळी आल्यानंतर आपण जे कोफ्ते जाळीवरती ठेवले होते ना ते जाळी याच्यावरती ठेवून घ्यायची. म्हणजे काय होईल ना, एकाच वेळेस खाली ग्रेव्ही पण छान शिजेल आणि त्याच्यावरती कोफ्ते देखील मस्त शिजून तयार होतील. तर झाकण ठेवून आपण साधारण 10 मिनटं याला मीडियम फ्लेमवरती छान शिजून घेऊया. आणि छोटे छोटे कोफ्ते बनवल्यामुळं शिजायला पण बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकतात कोफ्ते असे मस्त शिजून वाफून तयार झालेले आहेत आणि आपली ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी आटली आहे, तुम्ही बघू शकतात. तर इथे बघू शकता तुम्ही ग्रेव्ही अशी घट्ट झालेली आहे. तुम्हाला जर घट्ट भाजी आवडत असेल तर तुम्ही घट्ट देखील खाऊ शकतात, पण इथे थोडी पातळ करायची, कारण की काय होतं आपण याच्यामध्ये कोफ्ते घातल्यानंतर तशी पण भाजी खूप घट्टच होणार आहेत. आणि बघा कोफ्ते मस्त असे शिजून तयार झालेले आहे, बिलकुल पण खाली चिटकले नाही. पण जर लक्षात ठेवा कोफ्ते काढताना जर चिटकत असतील तर समजून घ्यायचं की अजून कच्चे आहेत, तर तुम्हाला अजून 2 ते 3 मिनटं त्याला वाफवून घ्यावं लागेल. तर आता भाजीमध्ये सर्व कोफ्ते मी घालून घेतले.
आता कोफ्ते घातल्यानंतर जास्त शिजवायची गरज नाही आहे बिलकुल पण. तर ह्याच्यावरती फक्त तुम्हाला झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं जरी तुम्ही शिजवलं ना तरी देखील चालेल. तर चला झाकण ठेवूया आणि 2 मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊयात. 2 मिनटं झालेली आहेत आणि बघा मस्त अशी रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. पालकची नेहमी एकच भाजी खाऊन खूप कंटाळा येतो, त्यामुळे आज आपण मस्त असे पालकचे कोफ्ते बनवून तयार केलेले आहेत. शेवटला इथे मी कसुरी मेथी घालत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर घरी अवेलेबल असेल तर नक्कीच घाला आणि भाजीचा टेस्ट खूपच छान येतो यानी. तर हे बघा मस्त अशी चमचमीत आपले पालकचे कोफ्ते बनवून तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, आशा करते की तुम्हाला ही रेसिपी आवडली असणार. बनवायला पण खूप सोपी आहे आणि अगदी वेगळी पद्धत सांगितल्यामुळं ही टेस्टला पण खूप छान लागते आणि घरच्यांना देखील खूप आवडेल. त्यामुळं मैत्रिणींनो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. आणि भेटूया अशा मस्त चमचमीत रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमचं आणि तुमच्या फॅमिलीचं घ्या खूप सारी काळजी.